सोनाली. लेखक डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. माझी पहिली शिकार. गाळ्या झाल्याबद्दलचा निरोप येण्याची वाट पाहत असताना एक दिवस बोडरे गावचे काही वंजारी निरोप घेऊन आले. त्यातला रामदास माझ्या ओळखीचा. वय पंचवीस, भरदार देहयष्टी. मी दुपारचं जेवण करून वामकुक्षी करत होतो. तोच बेलचा आवाज आला. डॉक्टरीणबाईंनी दार उघडलं. काय रे रामदास, कोण आजारी आहे? बाईंनी विचारलं. बाई, आमचा दादा कुठे? रामदास इकडं तिकडं पाहत म्हणाला. बेलच्या आवाजाने मीही जागा झालो होतो. बाहेर संभाषण चालू असतानाच मी तिथं आलो. मला बघून रामदास म्हणाला, चल ताबडतोब, तू कबूल केलेस ना यायचं? अरे हो, पण काय झालं ते तर सांगशील. बाळंतपणाची केस असेल तर बाईंना घेऊन जा, मी म्हणालो. डॉक्टर आणि डॉक्टरीणबाई यांच्या मनामध्ये पेशंटशिवाय दुसरा कोणता विचार येणार? आजारी नाही कुणी, वाघानं गाय मारली या, रामदासने खुलासा केला. मी घड्याळात पाहिलं, साडेतीन वाजले होते. ड्रायव्हरला बोलावणं पाठवलं. तो येईपर्यंत मी तयारीला लागलो. महत्वाची अन अवघड गोष्ट होती ती प्रमिलेची परवानगी मिळवणं. बायकांना स्वतःला शिकार करायला आवडते. अर्थात हे मी फडक्यांच्या कादंबरीवरूनच केवळ नव्हे तर स्वानुभवावरून सांगतो. प्रमिलेनं केलेल्या शिकारीचं गोड फळ म्हणजे आमचा प्रेमविवाह. मात्र दुसरा कोणी शिकारीला जातो म्हटलं की त्यांचा मत्सर जागृत होत असावा. शेवटी मी रिस्क घेणार नाही, खालून शिकार करणार नाही, काळजी घेईन अशी आश्वासनं दिल्यावर तिने मला प्रथम उपदेशाचा डोस दिला आणि नंतर परवानगी दिली. मी बंदूक साफ केली, एल जी आणि बॉल काडतुसं घेतली, खाकी शर्ट आणि खाकी पॅन्ट चढवली आणि देवघरातील देवाला नमस्कार करून साडेचार वाजता मी घराबाहेर पडलो. बरोबर होमगार्ड ऑफिस विद्यासागर घाटे हेही होते. बोडरे हे गाव चाळीसगाव औरंगाबाद रस्त्यावर चाळीसगावपासून सात मैलांवर आहे. वस्ती साधारण शंभर घरांची. येथूनच औटरम घाट सुरू होतो. पावसाळ्याचे दिवस होते, त्यामुळे डोंगर माथा अगदी हिरवागार होता. डोंगरावरून वाहणारे छोटे छोटे ओहोळ स्फटिकासारखे दिसत होते. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या शेतातच जनावराने गाळा केला होता. आम्ही पोहोचलो तेव्हा रस्त्यावर पंधरा वीस माणसं आमची वाट पाहत होती.
आदल्या दिवशी रात्री एका गाईला चित्त्यानं मारलं होतं. जनावराने गाईचा गळाच पकडून तिचा प्राण घेतला होता. पुठ्ठ्याचा आणि पोटाचा भाग बराचसा खाऊन स्वारी परत गेली होती. पोटभर खाणं झाल्यामुळे आज जनावर गायावर येईल किंवा नाही ही शंका माझ्या मनात डोकावून गेली. पण आलोच आहो तर संधी घ्यायची असंही मनात ठरवलं. जनावराच्या पायाच्या ठशावरून त्याचं वय काढण्याचं ज्ञान मला तोपर्यंत अवगत झालं नव्हतं. गाळा झाला त्याच्या आजूबाजूला कुठंच झाड दिसेना, त्यामुळे मचाण करायची कल्पना सोडून द्यावी लागली. बऱ्याच लांब असलेल्या झाडाजवळ जर गाळा नेला तर जनावराला संशय येऊन तो तिकडं फिरकायचा सुद्धा नाही. तेव्हा मग चार बाय चारचा खड्डा करून त्यात बसायचं ठरवलं. अर्ध्या तासातच गायापासून चाळीस पन्नास फुटांवर गावकऱ्यांनी खड्डा तयार केला. तोपर्यंत काही गावकऱ्यांनी दोन मापी गाडीचा बसायचा सांगाडा चाकापासून अलग करून आणला. काहींनी झाडांच्या फांद्या तोडून आणल्या. ही सर्व तयारी झाल्यावर श्रीयुत घाटे, मी आणि रामदास त्या खड्ड्यात गायाकडे तोंड करून बैठक मारून बसलो. गावकऱ्यांनी ती गाडी उलटी करून खड्ड्यावर पालथी घातली. आम्ही दोघं पुढे, रामदास मागे. माझ्या हातात बंदूक आणि घाटेसाहेबांनी बॅटरी घेतली. गाडीची मागील बाजू पक्की बंद करून टाकली आणि तोडलेल्या झाडाच्या फांद्या गावकऱ्यांनी गाडीच्या पुढच्या बाजूला आणि इतर बाजूला केमोफ्लॉजिंग करता लावल्या. गावकऱ्यांना मोठ्यानं गप्पा मारीत लांब निघून जायला सांगितलं. लांब गेल्यानंतर मात्र त्यांनी गुपचूप बसायचं होतं. उद्देश असा की जनावर जर जवळपास असेल तर गावकरी घराकडे निघून गेले असं जनावराला वाटावं. पश्चिमेच्या बाजूला संधी प्रकाशात मला गाळा चांगला दिसत होता. माझी पहिलीच शिकार असल्यामुळे मनात बरेच विचार येऊन गेले. मागच्या बाजूने वाघ आला तर? बंदूक एकच आणि खड्ड्यात फिरता येणंही अशक्य होतं. पंजा आत घालून तो आम्हाला नखांनी जखमी करू शकत होता. पण वाघ येणार तो डोंगराच्या बाजूने, म्हणजे पश्चिमेकडून. वाराही पश्चिमेकडूनच वाहत होता. तेव्हा आमची उपस्थिती जनावराला कळण्याची शक्यता कमी होती. जसं जसा अंधार व्हायला लागला तसा पड्याचा म्हणजे पडलेला म्हणजे गाळा, तर या पड्याचा फक्त पांढुरका ठिपका दिसू लागला. जनावर येणार ते चोर पावलानं. जनावर पड्याचा आडोसा घेऊन बसलं तर त्याच्यावर बार टाकता येणार नाही. जनावर आल्याची चाहूल त्यांना हाडं फोडायला सुरुवात केल्यावरच लागणार होती. दैवावर हवाला ठेवून खड्ड्याच्या कडेवर नळी ठेवून मी गप्प बसून होतो.
थोड्याच वेळात हाडं फोडण्याचा आवाज यायला लागला. इशारा करताच आप्पासाहेबांनी विजेरी लावली. प्रथम जनावर कुठं दिसलंच नाही. पण मग उजेड कुठून येतो हे बघण्याकरिता गायाच्या आडोशाला बसलेल्या जनावराने मान उंच करून आमच्याकडे पाहिलं. तेवढीच संधी साधून मी बार टाकला. एक डरकाळी फोडून जनावर पलीकडे उडी मारून पळून गेल्याचं विजेरीच्या उजेडात दिसलं. रामदास म्हणाला, दादा, वाघ पळून गेला. आप्पासाहेब म्हणाले, तो कदाचित जखमी झाला असेल. ज्या अर्थी तो ओरडला त्या अर्थी गोळी कुठेतरी त्याला लागलीच असणार. बंदुकीत दुसरा एलजी भरला. इतक्यात बंदुकीचा आवाज ऐकून खेडूत मंडळी सुद्धा आमच्या जवळ आली. खड्ड्यातून आम्ही बाहेर आलो. विजेरीच्या झोतात जनावर कुठं दिसेना. गायाजवळ जाऊन बघितलं, काल खाल्लेल्या ठिकाणीच पुन्हा लचके तोडलेले होते. जखमी झालेलं जनावर आडोशाला बसून जखमा चाटत असतं. डोंगराच्या पायथ्यापर्यंत शेती असल्यामुळे जनावराला लपायला जागा नव्हती. त्यामुळे जनावर अचानक हल्ला करण्याची शक्यता कमी होती. म्हणून रात्री निदान डोंगर पायथ्यापर्यंतचा तरी माग काढावा असा विचार आम्ही केला आणि जनावर पळालं त्या दिशेने जायला सुरुवात केली. विजेरीचा झोत टाकीत आम्ही तीनशे यार्ड जातो तोच चित्ता पडलेला दिसला. आमच्यापैकी काही लोक पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांना मी थांबण्याबद्दल इशारा दिला. पुष्कळ वेळा चित्ता मेल्याचं सोंग घेऊन पडून राहतो असं कुठंतरी वाचल्याचं मला आठवलं. पुढे एका शिकारीत आम्हाला तसा अनुभवही आला. काही अंतरावरून दगड फेकून मी तो नक्की मेला आहे याची खात्री करून घेतली आणि मगच आम्ही पुढे गेलो. गोळी बरोबर डोक्याला लागली होती. साधारण साडेसहा फूट लांबीचा तो नर होता. गेल्या वर्षभरात बरीच गुरं डोंगर पायथ्यालगतच्या खेड्यातून त्यांना मारली होती. शिकार यशस्वी झाल्यामुळं वंजारी मंडळी खुश झाली. त्यांचा त्यावेळचा जोश अगदी बघण्यासारखा होता. त्यांचे तारस्वरात काढलेले स्वतःच्या भाषेतील गाण्याचे सूर माझ्या कानात अजून घुमतात. तेवढ्यात कुणीतरी दोर आणून जनावराला मोटरवर बांधलं आणि मेलेल्या जनावराला आम्ही घरी घेऊन आलो. आकाशात चांदण्यांनी गर्दी केली होती. गार वारा वाहत होता. घराजवळ गाडी थांबली. हॉर्न वाजला. डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेब आले, नोकर ओरडले. प्रमिला घाईघाईने बाहेर आली. एकच क्षण तिने वाघाला आणि मला पाहिलं. लगेच लगबगीने ती परत घरात गेली. ती बाहेर आली ती पंचारती घेऊनच. आज मी वाघ मारणारा विजयी शिकारी झालो होतो.
पाडव्याला आणि भाऊबीजेला पत्नीनं आणि बहिणीनं मला ओवाळलं होतं, पण आजची ही पंचारती वेगळी होती. असे खूप खूप पराक्रम करावे आणि पंचारतीनं सौभाग्यवतीनं ओवाळावं अशी इच्छा माझ्या मनात येऊन गेली. त्यावेळी सर्व गाव झोपला होता. दुसऱ्या दिवशी ही बातमी हा हा म्हणता सर्व गावात पसरली. मग जनावर बघायला बघ्यांची नुसती रीग लागली. आजपर्यंत चाळीस गावच्या इतिहासात कुणीच वाघाची शिकार केली नव्हती. भडगावला निरोप जाताच बाबांना राहवलं नाही. ते त्याच पावली चाळीसगावला आले. माझा शिकारीचा पराक्रम त्यांच्या कानावर गेला होता. चाळीसगावला आल्यावर मला जवळ बसवून त्यांनी शिकारीची अगदी इत्यंभूत माहिती माझ्याकडून ऐकली. मी शिकारीचं वर्णन करत असताना बाबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. हकीकत संपल्यावर माझ्या पाठीवर हात फिरवीत ते म्हणाले, शांताराम, पूर्णपात्रे घराण्याच्या इतिहासात आणखीन एक मानाचं पान लिहिलं गेलं. हे शब्द ऐकून मला अतिशय धन्य वाटलं. पुढे मी खूप शिकारी केल्या, अनेक जीवावरच्या प्रसंगातून निभावलो. पण हा पहिल्या शिकारीचा आनंद, प्रमिलेचं ते ओवाळणं आणि बाबांची ती शाबासकी, हे सारं काही अविस्मरणीय होतं. पहिल्याची सर दुसऱ्याला येणारच नाही. धन्यवाद.